Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा. खानापूरात ठरलं, झाली टेहाळणी-सुहास शिंदेंनी केला वैभवदादांचा सत्कार. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. शिवाजी विद्यापीठाच्या सांगली जिल्ह्यातील उपकेंद्राबाबत नेमलेल्या समितीने खानापूर येथे प्रत्यक्ष हजर राहून जागेची पाहणी केली. येथील पाण्याची व्यवस्था, दळणवळणासाठी हायवे लगतची जागा या गोष्टींचा विचार करता ही जागा योग्य असल्याचं समितीने सांगितलंय. त्याप्रमाणे समितीचा अहवाल विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेसमोर पंधरा जानेवारीपर्यंत ठेवून त्यांची मान्यता घेऊन सिनेट, उपकेंद्र समिती व व्यवस्थापन परिषदेचा एकत्रित अहवाल राज्य शासनाकडे लवकरात लवकर सादर करून उपकेंद्र सुरू करणे याबाबत पुढील कारवाई होणार आहे. यावेळी खानापूर येथील टेंभू कार्यालयामधील वापरात नसलेली इमारतीची पाहणी सुद्धा समितीने केली असून उपकेंद्र सुरू करताना सुरुवातीच्या काळात तेथील इमारत वापरणे संबंधीचा प्रस्ताव शासनास देऊन येत्या जूनपासून हे उपकेंद्र खानापूर येथे सुरू करण्यासाठी समिती प्रयत्नशील राहील, अशी माहिती शिवाजी विद्यापीठ अधिसभा सदस्य व समिती सदस्य वैभव सदाशिवराव पाटील यांनी दिले. ते पुढे म्हणाले की या उपकेंद्रामध्ये कोणकोणते अभ्यासक्रम सुरू करावेत, त्यासाठी काय काय सुविधा आवश्यक आहेत, त्यासाठी आर्थिक अंदाजपत्रक कसं असावं, या सर्वांची संपूर्ण माहिती समिती व्यवस्थापन परिषदेसमोर मांडणार आहे. या समितीमध्ये अध्यक्ष डॉक्टर प्राचार्य व्ही एम पाटील व सदस्य म्हणून प्राचार्य डॉक्टर मेघा गुळवणी, डॉक्टर रघुनाथ डमकले, ॲडव्होकेट स्वागत परुळेकर, ॲडव्होकेट वैभव सदाशिवराव पाटील, श्रीमती विनीता तेलंग, श्रीमती काव्यश्री नलवडे, संजय परमणे, विशाल गायकवाड, डॉक्टर प्रशांत खरात यांची विद्यापीठ व्यवस्थापन प्रशासनाने नियुक्ती केली. पाहणीनंतर युवा नेते सुहास शिंदे व सचिन शिंदे यांनी वैभव पाटील यांचा सत्कार केलाय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.